मित्रांनो, मी doctor Mihir Rananavare, orthopedic surgeon, ghatkopar इथे प्रॅक्टिस करतो आणि आज मी तुम्हाला गुडघ्याचा संधिवात याबद्दल माहिती देणार आहे. तर आपण बऱ्याच वेळा बघतो की लोकांना गुडघे दुखत असतात. आता लोकांना, यंग लोकांना गुडघ्याचा संधिवात व्हायला लागलाय, म्हणजे कमी वयामध्ये व्हायला लागलाय. तर आपण तुम्ही कुठे गेले तर डॉक्टर म्हणतात की ऑपरेशन करा, ऑपरेशन करा, गुडघ्याचं ऑपरेशन करा, सांध्याचं प्रत्यारोपण करा, नी रिप्लेसमेंट करा, नी रिप्लेसमेंट. तर आता नी रिप्लेसमेंट शिवाय गुडघा बरा होतो, बिना ऑपरेशन गुडघा बरा होतो. आता एक नवीन टेक्निक निघालेली आहे, जर्मनीची सहाव्या जनरेशनची टेक्निक आहे, सहा six generation technique called as I C S T therapy, integrated cell and stimulation technique, activate cell repair and regeneration therapy. ह्याच्याने तुमचा गुडघा बिना ऑपरेशन बरा होतो. तर हे बघा, आता हा तुमचा माणसाचा गुडघा आहे. This is the quadriceps muscle, this is, आणि इकडे मागे हॅमस्ट्रिंग असतात आणि इकडे काफ मसल असतात, काफ मसल. हे जे आहे दिस is the meniscus आणि ही वाटी आहे तुमची गुडघ्याची वाटी. तर ह्याच्यामध्ये हे फक्त गुडघा झिजला म्हणजे फक्त ह्या गाद्या झिजतात असं नाहीये. गुडघा झिजल्यावर ही वा ह्या वाटीची पण झीज होते, वाटीच्या खालच्या भागाची पण झीज होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या हाडं पण झिजतात. तर ही गादी झिजल्यामुळे दोन्ही हाडं एकमेक एकमेकांवरती घासून घासून दुखायला लागतं, पायामध्ये सूज येते, पाणी जमा होतं, इन्फ्लेमेटरी सायनोवियल फ्लुइड म्हणतो आपण त्याला, त्याच्यामुळे गुडघ्याची सूज येते. तर मी तुम्हाला आता वेगवेगळे stages of knee arthritis, osteoarthritis दाखवणार आहे. This is the first stage of knee arthritis. This is the first and very mild stage of knee arthritis. तुम्ही बघा इकडे पुढे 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 इकडे सांध्याची थोडीशी झीज झाली आहे, हा पहिला स्टेज आहे. This is the second stage. इकडे जे हा ही ही दोन हाडं दिसतात, ही बाहेरची बाजू, ही आतली बाजू, तर इकडे सांध्याची झीज झाली बघा आतल्या, आणि ही जखम झाली आहे आतल्या बाजूला. मग this is the third stage. आपण ग्रेड थ्री ऑस्टिओआर्थरायटिस म्हणतो. इकडे दोन्ही बाजूला जखम झाली आहे, सांध्याची पूर्ण झीज झाली आहे, गादी पूर्ण झिजलेली आहे आणि हे हाडं फॉर्म फॉर्म झालेले आहेत. आणि this is the fourth stage. ह्याच्यामध्ये पूर्ण ऑस्टिओफाईट फॉर्मेशन आहे. मग दोन्ही बाजू झीज झाली आणि दोन्ही गाद्या पण झिजल्यात. तुम्ही बघू शकता इथे दोन्ही गाद्या झिजलेल्या आहेत. तर आता I I C S T therapy म्हणून एक नवीन ट्रीटमेंट आहे निघालेली आहे. It is a German technique. ह्याच्याने पेशंटचा गुडघा पूर्ण म्हणजे पूर्ण बरा होतो. तर आता गुड गुडघ्याच्या संधिवातामुळे शरीराच्या खालच्या बाजूला पाच वेगवेगळ्या प्रकारचे चेंजेस होतात. पहिला बदलाव म्हणजे आपला जो मणका आहे, खालचा मणका, लंबोसॅक्रल स्पाइन म्हणतो, तो वाकला जातो. का वाकला जातो? To compensate for the knee joint varus deformity. म्हणजे गुडघा आतल्या बाजूला वाकला असतो, त्याला कम्पेन्सेट करण्यासाठी, आपल्या शरीराला ताठ ठेवण्यासाठी मणका पण वाकतो.
हा जो लोअर पार्ट आहे, लोअर पार्ट जो खालचा मणका तो वाकला वाकला जातो. सेकंड थिंग, जे मांडीचे स्नायू असतात हे आखडतात, हे सगळे स्नायूंना आखडतात. त्याच्यामुळे काय होतं, स्नायू आखडल्यामुळे मा गुडघा दुखायला लागतो. गुडघा नी अर्थरायटिस झिजल्यामुळे दुखत नसतो. मांडीचे स्नायू हे गुडघ्याला प्रोटेक्ट करण्यासाठी हे स्नायू आखडतात, कॉन्ट्रॅक्ट होतात, स्टिफ होतात, स्टिफ. त्याच्यामुळे गुडघा मध्ये गुडघ्यामध्ये दुखायला लागतं. नंतर third deformity is that is a varus deformity. म्हणजे गुडघा तुम्ही बघा, जे पेशंटला सिव्हिअर अर्थरायटिस असतो ते असे वाकडे जातात, तर गुडघा आतल्या बाजूला वाकतो, त्याला वारस डिफॉर्मिटी म्हणतो, वारस डिफॉर्मिटी. मग फोर्थ डिफॉर्मिटी is आतमध्ये जखम होते, जखम गुडघ्याच्या आतमध्ये जखम होते, एक दोन्ही हाडं एकमेकांवर घासून घासून जखम होते. आणि तिसरी डिफॉर्मिटी म्हणजे एक पाय लांब एक पाय शॉर्ट होतो, around one to one half inch. एक जो गुडघा जास्त झिजला असतो तो पाय छोटा शॉर्ट होतो because muscle spasm, आणि एक पाय लांब होतो. तर I C S T therapy हे सगळे पाचही डिफॉर्मिटीज करेक्ट केल्याशिवाय गुडघा बरा होत नाही. तर आता आपण प- ह्या पाचही डिफॉर्मिटी फक्त I C S T थेरपीने correct करू शकतो. आता असे तुम्हाला बरेच ट्रीटमेंट मिळतील की कोण आयुर्वेदिक म्हणतो आम्ही पंचकर्मा करणार, आम्ही तेल मालिश करणार, तुम्हाला स्टिरॉइड देणार खायला, त्याच्याने बरं होत नाही. I C S T therapy is only therapy ज्याच्याने तुमचा गुडघा बरा होतो. आणि I C S T थेरपीमध्ये आम्ही कम्प्लिटली नॅचरल हिलिंग करतो. We don't use steroids, आम्ही स्टिरॉइड वापरत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला किंवा तुमच्या कोणाला नातेवाईकांना गुडघ्याची झीज झाली असेल तर आमच्याकडे पाठवा, आम्ही त्यांना पूर्ण बरं करून देऊ, गॅरंटीने बरं करून देऊ. कुठला डॉक्टर गॅरंटी देत नाही, आम्ही तुम्हाला गॅरंटी देतो बरं करायचं. Thank you.